कोकणातील रत्नागिरी जिल्ह्यातल्या संगमेश्वरजवळ राजवाडी नावाचे गाव आहे. या गावामध्ये दुमजली गाभाऱ्याचे अनोखे मंदिर, सोबतच निसर्गाचा एक अद्भुत चमत्कार, गरम पाण्याचे कुंड पाहायला मिळते. इथे सतत जमिनीतून गरम पाणी वर येत असते. या कुंड्याच्या शेजारी एक सुंदर कौलारू मंदिर आहे. या मंदिराला चारही बाजूने तट बांधलेला आहे. मंदिरासमोर उंच अशी दीपमाळ आहे. समोरून मंदिरात गेल्यावर सभामंडप लागतो. सभामंडपात लाकडी खांब असून त्यावर असलेल्या तुळ्या यावर लाकडी कोरीवकाम केलेलं आहे. यात युद्धप्रसंग, घोडेस्वार सोबतच गंडभेरुंड या काल्पनिक पक्षाचे चित्र देखील कोरलेलं आहे. हे सर्व बघितल्यावर समोर दिसतात ते एकावर एक असे दोन गाभारे. खालच्या गाभाऱ्यात श्रीदेव सोमेश्वर तर वरच्या गाभाऱ्यात गणपतीची मूर्ती आहे. एकावर एक गाभारे असलेलं हे अत्यंत दुर्मिळ मंदिर म्हणावं लागेल. या मंदिराला नक्की भेट द्या.